मी आज तुमच्यासमोर एक गीत सादर करतो. अ, कवी अ, ज्ञानेश्वर गायके खामगावकर, अ, स्वर कवी श्रीराम दापके अंदानेकर आणि कॅमेरामन आमचे वाल्डे सर. आणि कवितेचं नाव आहे अ, शिवाजी महाविद्यालयाचं गौरव गीत.
शिवाजी कॉलेज गौरव.
नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला, छत्रपतीच्या विचाराचा जगी प्रकाश येथे पडला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला, छत्रपतीच्या विचाराचा जगी प्रकाश येथे पडला. कलाशास्त्र खेळ खेळ सोबती मिळे संधी विज्ञानाला, अखंड भूजागर विचारांचा यज्ञ ज्ञानाचा पेटविला. गुरु द्रोणाचार्याच्या आश्रमा आश्रमात शिष्य अर्जुनासम शिकला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. ती पण घेऊन हो हाती पेरणी ज्ञानाची केली, पीक जोमाने जेथे आले फळे रसाळ झाली सारी. भास्कराच्या त्या छायेशी सारा ज्ञान दूर झाला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. माय मराठीच्या त्या संगे लागे इंग्रजीचा लळा, एकलव्य तुझ्या रे साठी राणी वनी फुले ती शाळा. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. फुले सावित्री हो बाईने फुलवेला विद्येचा रे मळा. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. निर्मळ सुंदर आहे परिसर ग्रंथाची शिकवण घडली, स्वप्न सारी शिवाजीची बाळासाहेबांनाही पडली. ब्रह्मांडाची ब्रह्मांडी विद्येचा तो टिळा बाळी त्यांनी तो लाविला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. कन्नड महोत्सव तो होता दाई दिश त्या उमलल्या, भुवरी पुत्राच्या स्वप्नाचा फांद्या नभाशी होईत भिडल्या.
संस्थापीठाच्या कर्तृत्वाचा गंध आकाशी पोचला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. नव्या युगाचा नव्या दमाचा माणूस येथे घडला. कविता आवडल्या शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.